हॅलो फ्रेंड्स, Viva Food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. खमंग आणि कुरकुरीत अशी कोबीची वडी आपण तयार करणार आहोत. करायला अगदी सोपी, अवघ्या 10 मिनिटांमध्ये आणि मोजक्या साहित्यामध्ये तयार होणारी रेसिपी आहे. तर कसं करायचं चला बघूयात आपण पुढे व्हिडिओमध्ये.
कोबीच्या वड्या करण्यासाठी इथे मी कोबी बारीक कट करून घेतलेली आहे. 2 वाटी कोबी घेतलेली आहे. तुम्ही अशी बारीक कट करा किंवा किसणी असेल तर किसणीने किसून घ्या, कसंही घेऊ शकताय तुम्ही. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ना पीठ टाकायचे. इथे मी 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. तुम्ही बेसनच्या ऐवजी बेसनची ॲलर्जी असेल तर मुगाचा पीठ सुद्धा घेऊ शकता त्याच्यामध्ये. इथे मी 1 वाटी तांदळाचा पीठ घेतलेला आहे. तांदळाच्या पिठाने क्रंचीपणा खूप छान येतो, असे खुसखुशीत किंवा क्रंची अशा होतात बेसन आणि तांदळाचं पीठ एकत्र मिक्स करून घेतल्यानंतर. ह्याच्यामध्ये आपल्याला भरपूर सारा कोथिंबीर टाकून घ्यायचे. 1 चमचा आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला काही मसाले टाकून घ्यायचे आहेत. इथे मी हळद टाकून घेते. 1.5 चमचा मसाला घेतलेला आहे. मी आलं लसणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे. मिरची आहे त्याच्यामध्ये म्हणून मसाला कमी घेतलेला आहे. इथे धणे पावडर घेतलेली आहे, जिरा पावडर आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचे. ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं नाहीये. पहिले सुरुवातीला ह्याच्यात कोबीमध्ये जो पाणी असतो त्याच्यामध्येच मळून घ्यायचे आणि व्यवस्थित असं दाबून दाबून मळायचे, जेणेकरून कोबीच्याच पाण्यामध्ये ते भिजलं जाईल आणि लागलं तर थोडंफार पाणी आपण वरतून टाकू शकतो. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून भिजवून घ्यायचं आहे. एकदाच एकत्र पाणी नाही टाकायचे, थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला भिजवायचं आहे. इथे आपण पीठ भिजून घेतलेलं आहे. इथे बघा, असं एवढं लूज पीठ आपल्याला भिजून घ्यायचं, एकदम टाईट नाही करायचं आहे. आता इथे मी एक प्लेट घेतलेली आहे, त्या प्लेटला तेल लावून घेतलेलं आहे सगळीकडे. आता हे जे आपण भिजून घेतलेलं पीठ आहे ना, तसं प्लेटमध्ये ठेवून घ्यायचं आहे आणि असं ते सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे प्लेटमध्ये. अशा पद्धतीने आपण सगळीकडे पसरवून घेऊया. इथे आपण प्लेटमध्ये सर्व असं व्यवस्थित पीठ ठेवून घेतलेलं आहे. इथे एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी ठेवून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला अशी प्लेट ठेवून घ्यायची. गॅस चालू करून गॅसवरती आपण हे पातेलं ठेवून घेतलेलं आहे, त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला 20 मिनिटं वाफ काढून घ्यायची. याची गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे आणि 20 ते 25 मिनिटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. 10 मिनिटं झालेले आहेत. बघू शकते आपली कोबीची वडी किती छान फुलून वरती आलेली आहे. 50% आपली कोबीची वडी जी आहे ती शिजलेली आहे. अजून आपल्याला 10 ते 15 मिनिटं ठेवून द्यायचे आहेत.
इथे आपण सुरीने पूर्ण असं लूज करून घेतलेलं आहे आणि आपण असं काढून घ्यायचं. किती मस्त झालेली आहे वडी बघू शकता तुम्ही, वरतून किंवा खालच्या बाजूने सुद्धा खूप मस्त शिजलेली आहे. आता आपल्याला ह्याच्या ना अशा वड्या पाडून घ्यायच्या आहेत. कट करून आपण त्याच्या छोट्या छोट्याशे पीसेसमध्ये कट करणार आहोत. खूप छान टेस्टी लागतात. तुम्ही आमटी भात केलं, वरण भात, भाजी किंवा तुमच्याकडे कोणी असं पाहुणे येत असेल संध्याकाळच्या नाश्त्याला सुद्धा तुम्ही असं दिलं ना बनवून चहा बरोबर तरी खूप छान लागतात. किती मस्त झालेले बघू शकताय. आता हे तुम्ही हवे तर तव्यावरती सुद्धा असं फ्राय करू शकताय किंवा तेलामध्ये डीप फ्राय करू शकताय. आता हे कट करून आपण फ्राय करून घेऊया. इथे एका कढईमध्ये तेल गरम करून घेतलेले आणि त्याच्यामध्ये आपल्याला वड्या सोडून तळून घ्यायचे. अल्टी पलटी करून चांगल्या खरपूस करून घ्यायच्यात आपल्याला. अशा वड्या तुम्ही चहा बरोबर किंवा लहान मुलांना डब्याला सुद्धा देऊ शकताय. सॉस, चटणी किंवा मग अशी वडी खूप छान कॉम्बिनेशन आहे. चटणी बरोबर पण खूप छान लागतात आणि मुलं आवडीने खातात अशा वड्या. आता आपण दोन्ही बाजूने छान तळून घेऊयात. किती मस्त क्रिस्पी तळून झालेले आहेत. 2 ते 3 मिनिटांमध्ये मस्त क्रिस्पी होतात. जास्त वेळ लागत नाहीये कारण ही वडी आपली आधीच शिजलेली असते, ती फक्त आपल्याला अशी क्रिस्पी करून घ्यायची. रंग बघा किती सुंदर आणि बघूनच कळते किती कुरकुरीत झालेली आहे.
कुरकुरीत टेस्टी अशा कोबीच्या वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर नक्की बनवा आणि सांगा कशा झाल्या त्या. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.